तंबाखू, गुटखा आणि बीडीच्या वाढत्या सेवनामुळे Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यामध्ये तोंडाच्या कर्करोग रुग्णांची संख्या झपाट्याने वाढली आहे. आपल्या दारी दवाखाना मोहिमेअंतर्गत अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण दोन हजार आठशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी दोन हजार छत्तीस रुग्णांमध्ये तोंडाचा कर्करोग आढळून आला. पारशिवनी तालुक्यात दोनशे सव्वीस तोंडाचा कर्करोग, एकोणचाळीस स्तनांचा कर्करोग आणि पंचेचाळीस गर्भाशयाचा कर्करोग असून रुग्ण आढळले आहेत. तर रामटेकमध्ये दोनशे पन्नास तोंडाचा कर्करोग, सत्याऐंशी स्तनाचा कर्करोग आणि बेचाळीस गर्भाशयाचा कर्करोग रुग्ण आढळून आले. डॉक्टर निनाद पाठक यांनी इशारा दिला आहे की कर्करोग हा उपचारक्षम आजार आहे, पण वेळेत तपासणी आणि जनजागृती हेच त्यापासून बचाव करण्याचे सर्वात मोठे साधन आहे. ही माहिती स्पष्ट करते की तंबाखू आणि इतर व्यसनामुळे गंभीर आरोग्य धोके वाढत आहे आणि लोकांमध्ये आरोग्य जागरूकतेची तातडीने गरज आहे.
सध्या ग्रामीण भागामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतीवरती आहे. विशेषतः तोंडातले कॅन्सर, स्तनाचे कॅन्सर आणि गर्भाशयाचे कॅन्सर यांचं प्रमाण आपलं वाढतीवरती आहे. जर विचार केला तर आपण असं लक्षात येईल की आजकाल लोकांमध्ये तंबाखू, गुटखा, बीडी, सिगरेट यांचं प्रमाण वाढलेलं आहे. या तंबाखूयुक्त पदार्थांचं सेवन वाढल्यामुळे तोंडातले कॅन्सर वाढतात आहेत. त्या व्यतिरिक्त आजकाल कीटकनाशकं, रासायनिक खतं आणि दूषित पाण्यामुळे होणारा प्रादुर्भाव जो आहे हे सुद्धा मुख्य कारण आहे ग्रामीण भागामध्ये कॅन्सर वाढण्याचं. थोडासा विचार करून आपल्याला जर आपल्या गावाला कॅन्सर मुक्त करायचं असेल तर काय करावं लागेल? गाव तंबाखू मुक्त करणं ही जनजागृती मोहीम प्रत्येक गावामध्ये राबवली पाहिजे. तंबाखूमुळे होणारे दुष्परिणाम आणि त्याच्यामुळे होणारे कॅन्सर याच्यावरती जनजागृती झाली तर कॅन्सरचं प्रमाण कमी करण्याकरता आपल्याला सोपं जाईल. त्या व्यतिरिक्त गावामध्ये शुद्ध पाण्याची उपलब्धता व्हायला पाहिजे, ही ग्रामपंचायतने जबाबदारी घ्यायला पाहिजे. म्हणजे दूषित पाण्यापासून होणारे जे आपले प्रादुर्भाव आहेत ते टाळता येतील. तसंच रासायनिक खतांचा उपयोग कमी करणं, जैविक खतांचा उपयोग जास्त ठेवणं, म्हणजे याच्यामुळे सुद्धा आपण बऱ्यापैकी कॅन्सरला कंट्रोल करू शकतो. साध्या साध्या गोष्टींवरती उपाययोजना केली तर बराच याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडू शकेल. कॅन्सरचं निदान जर योग्य वेळी झालं, त्याची वेळेत ट्रीटमेंट मिळाली तर कॅन्सरला आपण नक्कीच मात करू शकतो. तर एक जनजागृती अभियानासोबत आपल्याला आरोग्य शिबिर गावागावामध्ये करणं, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून कॅन्सरचं योग्य वेळी निदान करणं, त्यांना कॅन्सरला न घाबरता त्याच्यावरती इलाज कसा करायचा हे आरोग्य शिबिरातून माहिती देणं हे सुद्धा याच्यामध्ये खूप जास्त उपयुक्त ठरेल. नमस्कार.
maharashtra T V twenty four करिता अजय मेहरकुळे, रामटेक.